ओम नमः शिवाय. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की तुम्ही सकाळी उठल्यावर काय खाऊ शकता आणि नाश्त्यामध्ये काय खाऊ शकता, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही दुपारच्या जेवणात काय खाऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी या व्हिडिओच्या शेवटी काही अशा टिप्स दिल्या आहेत त्या जर तुम्ही तुमच्या दुपारच्या जेवणाच्या आधी नीट पाळल्या तर मित्रांनो तुमचे दुखणे, आजारपण तर पळूनच जाईल, पण तुम्हाला तुमचे म्हातारपण एका वेगळ्या आनंदाने जगायला मिळेल, कारण हा एक व्हिडिओ तुमचे आयुष्य खूप सुंदर करू शकतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आता मी जे सांगतो आहे ते नीट लक्ष देऊन ऐका, कारण याचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. मित्रांनो, तुम्ही दुपारी जेवायला बसताना दोन प्लेट घेऊन बसायचे आहे. पहिल्या प्लेटमध्ये सलाड घ्यायचे, त्याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, गाजर घ्यायचे आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये आपले नॉर्मल जेवण घ्यायचे आहे. सर्वात आधी तुम्ही पहिली प्लेट संपवायची आहे जी सलाडची असेल, आणि मग दुसरी प्लेट संपवायची आहे. हे असं का ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आणि ते मिस करू नका, खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, साठ वर्षानंतर आपले दुपारचे जेवण खूप महत्त्वाचे असते, कारण वयोमानानुसार आपली पचनशक्ती कमी झालेली असते. त्यात जर तुम्ही दुपारी जड आहार घेतला तर तुमची पचनशक्ती बिघडू शकते आणि ॲसिडिटी, गॅस, पोटदुखी, झोप, थकवा असे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, तुमचे दुपारचे जेवण एकदम साधे असावे, हलके असावे, पचायला एकदम हलके असावे, पोषणयुक्त असावे आणि संतुलित असावे. आपल्याला दुपारच्या जेवणात कमी तेल, कमी मसाले आणि कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फायबर, चांगले फॅट असावे. आपण जेवलो की आपल्याला असे हलके वाटले पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे. मित्रांनो, आपल्या दुपारच्या जेवणाची प्लेट एकदम संतुलित असावी, म्हणजेच त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स पन्नास टक्के असावे, भाज्या तीस टक्के असाव्यात, प्रोटीन वीस टक्के असावे आणि चांगले फॅट, सलाड असावे. कार्बोहायड्रेट्समध्ये एक किंवा दीड ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता किंवा एक लहान वाटी भात खाऊ शकता किंवा चपातीवर एक चमचा तूप लावून खाऊ शकता. त्याने तुम्हाला भरपूर प्रमाणात कार्ब्स मिळतील आणि तुमच्या शरीरात दिवसभर ऊर्जा राहील. मित्रांनो, आपले वय वाढले की जास्त कार्बोहायड्रेट्स खाल्ले तर तुम्हाला सारखी झोप येणे, साखर वाढणे, थकवा येणे असे होऊ शकते. म्हणून संतुलित कार्बोहायड्रेट्स घेणे खूप महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, भाज्यांमध्ये तुम्ही कमीत कमी दिवसातून एक दोन वेळा भाज्या खाणे गरजेचे आहे. त्या भाज्या शिजवलेल्या असाव्या. त्याच्यामध्ये तुम्ही मेथी, पालक, कोबी, फ्लॉवर, दुधी भोपळा, तांदळाची भाजी, कारले अशा विविध भाज्या खाऊ शकता. भाज्यामध्ये तुम्हाला फायबर आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात मिळतील. मित्रांनो, आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले हाडे कमकुवत होत जातात आणि म्हणून आपल्याला दररोज प्रोटीन खाणे आवश्यक असते. प्रोटीनसाठी तुम्ही मूग डाळ, मसूर डाळ, दही, मोड आलेली मटकी, चवळीची उसळ, पनीर, मासे, चिकन असे अनेक प्र पर्याय ट्राय करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळू शकते. मित्रांनो, इथेपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या शरीराला healthy फॅट्स खूप गरजेचे असतात. त्यासाठी तुम्ही दररोज रोजच्या जेवणात शेंगदाणा तेल किंवा जेवताना चपातीवर थोडे तूप घेऊन खाऊ शकता. त्यात तुम्हाला चांगले healthy फॅट्स मिळतील. मित्रांनो, आपल्या जेवणाचा महत्त्वाचा भाग म्हणजेच सलाड आहे. मित्रांनो, आपल्या जेवणात सलाड खूप गरजेचे आहे. त्यात तुम्ही दररोज काकडी, बीट, टोमॅटो खाऊ शकता. त्यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहते, पचन सुधारते आणि साखर नियंत्रणात राहायला खूप मदत होते. मित्रांनो, आता आपण पाहूया तुम्ही दुपारच्या जेवणात काय काय खाऊ शकता. दुपारचे जेवण हे शक्यतो दुपारी साडेबारा ते दोन पर्यंत जेवावे. तुम्ही अकरा वाजता एखादे फळ खाल्ले असेल तर तुम्ही एक वाजता जेवण करू शकता. मित्रांनो, दुपारच्या जेवणात सगळ्यात पहिला पर्याय आहे एक पोळी, दोडक्याची भाजी, थोडी मूग डाळ आणि सलाड. सलाडमध्ये काकडी, टोमॅटो आणि गाजर. मित्रांनो, पोळीमध्ये तुम्ही ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता. या भाकरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे तुमच्या रक्तातील साखर अचानक कमी जास्त होत नाही. तुमच्या शरीराला आवश्यक असणारे कॅल्शियम, फायबर हे सगळे मिळते आणि तुम्हाला दिवसभर विकनेस जाणवत नाही. तुम्ही दिवसभर ताजेतवाने राहता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच साठ वर्षानंतर तुम्ही जर नाचणीची भाकरी खात असाल तर तुमच्या हाडांसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरते आणि सांधेदुखी, गुडघेदुखी कमी होऊ लागते.
मित्रांनो, दोडक्याच्या भाजीत असे काही घटक असतात ते तुमचा गॅस कमी करायला मदत करतात. तुमच्या शरीरात जर खूप उष्णता असेल तर दोडका ती कमी करतो. दोडक्यामध्ये फायबर खूप जास्त असते, त्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते. मूगडाळ ही सर्वात लवकर पचणारी डाळ आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा काही त्रास होत नाही. याच्यामध्ये प्रोटीनसुद्धा असते, त्यामुळे तुम्हाला प्रोटीन पण भेटते आणि साठ वर्षानंतर या डाळीचा खूप फायदा होतो. या डाळीमुळे पोटात जळजळ होत नाही. फक्त मित्रांनो, ही डाळ शिजवताना जास्त घट्ट नका ठेवू, अशी सूप सारखी ठेवा, म्हणजेच ती आरामात पचेल. मित्रांनो, साठ वर्षानंतर सलाड तुम्हाला खूप फायदा देते, कारण आपले वय वाढत असते तेव्हा आपल्याला जेवण सहज पचत नाही, पण सलाडमध्ये खूप फायबर असते, ते आपल्या अन्नाची हालचाल नीट ठेवते, त्यामुळे ते पचायला खूप मदत होते. काकडी, टोमॅटो, गाजर, बीट यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, त्यामुळे ते आपल्या पोषणाला मदत करतात. सलाडमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ते आपल्या पेशीचे कमी नुकसान करतात. मित्रांनो, दुसरा पर्याय आहे एक वाटी उकळ्या तांदळाचा भात, एक वाटी मूग डाळ, पालक भाजी, सलाड आणि एक चमचा देशी तूप. मित्रांनो, उकळ्या तांदळात फायबर आणि खनिजे खूप असतात. हा भात पचायला पांढऱ्या भातापेक्षा एकदम हलका असतो, त्यामुळे पोट जड राहत नाही आणि तुम्हाला दिवसभर विकनेस पण जाणवणार नाही. मित्रांनो, पालकच्या भाजीत भरपूर प्रमाणात लोह, folic acid, vitamin K, magnesium असते. ते आपल्या शरीराला खूप महत्त्वाचे असते. पालकच्या भाजीमुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप मदत होते. म्हणून पालकची भाजी किमान आठवड्यातून दोन ते तीन वेळा खावी. मला पालक खूप आवडते. मी ही भाजी आठवड्यातून चार ते पाच वेळा खातो. तुम्ही मित्रांनो किती वेळा खाता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपल्या घरी तर तूप कायमच असते, पण त्याचे फायदे एवढे आहेत ना, जर तुम्ही दुपारच्या जेवणात तूप खाल्ले तर तुम्हाला जेवण पचायला मदत होईलच, पण सांधे हाडांसाठी सुद्धा मदत होईल. तुपामुळे आपले स्नायू लवचिक होतात, कटकट असा आवाज यायचा बंद होतो. तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असते, ते आपल्या आतड्यांना खूप महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, हा पर्याय कार्ब्स, प्रोटीन आणि फायबरचे योग्य प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही हा पर्याय वापरू शकता.
आता मी जो तिसरा पर्याय सांगणार आहे त्यामुळे तुमची रक्तातील साखर नियंत्रणात राहते, पचन चांगले सुधारते आणि दुपारच्या वेळेस तुम्हाला खूप ऊर्जा मिळते. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही एक बाजरीची भाकरी, पालेभाजी कोणतीही, मटकी उसळ आणि अर्धी वाटी दही आणि एक प्लेट सलाड खाऊ शकता. मित्रांनो, बाजरीच्या भाकरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे आपल्या शरीरातील साखर एकदम वाढत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की बाजरीच्या भाकरीत फायबर आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. बाजरीची भाकरी तुम्ही थंडीच्या दिवसात खाऊ शकता. ती उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये तुमचे शरीर गरम राहील. असे अनेक फायदे तुम्हाला बाजरीच्या भाकरीपासून मिळतील. पालेभाजीमध्ये तुम्ही मेथी खाऊ शकता. पालेभाज्यांमध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि जास्त फायबर आणि विटॅमिन्स असतात. ते आपल्याला शरीराला खूप पोषण देतात. मित्रांनो, कडूपणा असलेली भाजी तुमची साखर कमी करण्यासाठी खूप मदत करू शकते. तुम्ही भाजी बनवताना त्यामध्ये थोडी मूग डाळ, शेंगदाणे, जिरे, लसूण घालू शकता. भाजी बनवताना तेल अजिबात घालू नये. भाजी फक्त पाण्याचा शिंतोडा देऊनच शिजवायची आहे. मित्रांनो, मटकीच्या उसळीमध्ये खूप प्रमाणात हाय क्वालिटीचे प्रोटीन असते, त्यामुळे आपली साखर नियंत्रणात राहते. मटकीच्या अंकुरमध्ये फायबर जास्त असते, त्यामुळे साखर हळूहळू शोषली जाते. मटकी साठ वर्षानंतर तुम्ही आरामात खाऊ शकता, कारण ती पचायला इतर कडधान्यापेक्षा एकदम हलकी असते. त्यामुळे तुमचे पोट जड होत नाही, बाकी कोणताही पोटाचा त्रास होत नाही. मित्रांनो, एक टीप, मटकीमध्ये थोडा लिंबू पिळून खायचा आहे, त्यामुळे पचनशक्ती सुधारते. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या घरात दही असतेच. दही आपल्या अन्नातील चांगल्या जीवाणूचे प्रमाण वाढवते, पचन सुधारते आणि साखर नियंत्रणात ठेवते. जर तुम्ही दुपारच्या जेवणात दही खाल्ले तर तुमच्या शरीराचे तापमान कमी होऊ लागते आणि तुमचे पाय रात्रीचे भडके मारणार नाहीत. मित्रांनो, फक्त एक गोष्ट अशी की तुम्ही दही खाताना शक्यतो तुमचे वय जर साठ वर्षापेक्षा जास्त असेल तर दही हे घरचेच खायचे आहे. रात्री झोपताना दुधामध्ये थोडं मुरवान टाकायचं आहे आणि सकाळी तुमचे होममेड दही तयार होईल. हे दही तुम्हाला बाधणार नाही, सर्दी खोकला येणार नाही. जर तुम्ही बाहेरचे दही खाल्ले तर ते फ्रीजमधील असल्याने तुम्हाला सर्दी खोकला होऊ शकतो.
मित्रांनो, पुढचा पर्याय आहे, हा खूप शरीराला हलका पर्याय आहे. ओट्स, मूग डाळ खिचडी, सांबर आणि काकडी टोमॅटोचे सलाड. मित्रांनो, ओट्स आणि मूग डाळ खिचडी ही पचायला एकदम हलकी असते. याच्यामध्ये फायबर, प्रोटीन आणि कॉम्प्लेक्स कार्ब असतात. त्यामुळे तुमच्या शरीरातील साखर स्थिर राहते. आपले वय वाढले की पचनशक्ती कमी होत असते, त्यामुळे ही खिचडी पोटावर भर आणत नाही आणि दिवसभर तुम्हाला ऊर्जा देते. सांबरमध्ये आपण खूप भाज्या टाकतो, त्यामुळे सांबरमधून आपल्याला विटॅमिन्स, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि प्रथिने मिळतात. साठ वर्षानंतर ज्यांचे पचन नीट होत नसेल त्यांच्यासाठी हा पर्याय खूप फायद्याचा आहे. हा पर्याय तुमच्या जेवणाला हलका आणि संतुलित ठेवतो. मित्रांनो, पुढचा पर्याय आहे गव्हाची एक पोळी, पालक पातळ भाजी, मसूर डाळ, कांदा काकडी सलाड. मित्रांनो, गव्हाच्या पोळीमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात, ज्यामध्ये आपल्याला ऊर्जा हळूहळू मिळते आणि जास्त वेळ टिकते. पण जर तुम्ही एकापेक्षा जास्त पोळ्या खाल्ल्या तर पचायला अडथळा येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही एकावेळी एकच पोळी खायची आहे. मित्रांनो, पालकाची भाजी आपल्या जेवणातील सगळ्यात महत्त्वाची भाजी आहे, कारण फक्त पालकमध्ये आपल्याला आयर्न भेटते, कॅल्शियम भेटते आणि पालकमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती सुद्धा खूप वाढते. मित्रांनो, आपले वय साठ वर्षाच्या पुढे गेले की आपल्या शरीरात आयर्न, कॅल्शियम कमी व्हायला लागते, पण पालकची भाजी ते सगळे वाढवायला मदत करते. पालकच्या भाजीत खूप अँटीऑक्सिडंट असतात, ते आपल्याला डोळ्यांसाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून मित्रांनो, आपल्या दुपारच्या जेवणात पालक असणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सहावा पर्याय आहे एक पोळी, त्याच्यावरती तीन ते चार थेंब तूप, पनीर भाजी हलका मसाला वापरून, मूग डाळ आणि सलाडमध्ये मुळा. मित्रांनो, तुम्ही एका पोळीवरती तीन ते चार थेंब तूप टाकून खाल्ले तर तुपामुळे सांधे सैल राहतात, पचन चांगले होते आणि तुम्हाला व्हिटॅमिन ए आणि डी सुद्धा मिळते. मित्रांनो, पनीरमध्ये चांगल्या प्रतीचे प्रोटीन असते, कॅल्शियम असते थोड्या प्रमाणात आणि बी ट्वेल्व सुद्धा असते. त्यामुळे तुम्ही पनीर आठवड्यात दोन वेळा तरी खाल्ले पाहिजे. फक्त पनीर तळलेले खाऊ नका, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुम्ही पनीर तूप टाकून भाजून खाऊ शकता. त्यामध्ये तुम्ही थोडी हळद आणि सेंधव मीठ चवीपुरते टाकून खाऊ शकता. पनीर खाल्ल्याने स्नायूची ताकद टिकून राहू शकते.
मित्रांनो, मुळा हा साठ वर्षानंतर खूप चांगला ऑप्शन आहार आहे सलाडमध्ये, कारण ते नैसर्गिकरित्या डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढवते. त्यामुळे पचन सुरळीत होते, कब्ज, गॅस आणि पोट फुगणे यांसारखे आजार खूप कमी होतात. मित्रांनो, मुळामध्ये पाण्याचे प्रमाण खूप असते, त्यामुळे तुम्ही दिवसभर हायड्रेटेड राहता, पाण्याची कमी जाणवत नाही. मित्रांनो, हा पर्याय हलका, उच्च प्रोटीन असलेला आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला काही झटपट पर्याय सांगतो. एक गव्हाची पोळी, एक वाटी चवळी उसळ, शेपूची भाजी आणि सलाड. पुढचा पर्याय आहे एक ज्वारीची पोळी, कोबी भाजी, मूग मटकी उसळ आणि सलाड. पुढचा पर्याय आहे एक गव्हाची पोळी, दोडका भाजी आणि गाजरचे सलाड. पुढचा पर्याय आहे बाजरीची भाकरी, मटकी उसळ आणि दही. पुढचा पर्याय आहे नाचणीची भाकरी, कारल्याची भाजी आणि सलाड. पुढचा पर्याय आहे एक ज्वारीची भाकरी, फुलकोबी, राजमा आणि सलाड. मित्रांनो, आता काही महत्त्वाच्या टिप्स. साठ वर्षानंतर तुम्ही शक्यतो भात खाणे हळूहळू बंद करा, कारण भाताने तुमची साखर वाढू शकते, जास्त झोप येऊ शकते. मित्रांनो, दुपारचे जेवण झाले की लगेच पाणी पिऊ नका, कारण तुमचे पचन बिघडू शकते. अर्धा तास झाला की पाणी प्या. जेवण झाले की शतपावली चालून या, त्यामुळे जेवण लगेच पचेल. मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला एक टिप सांगितली होती की जेवताना पहिल्यांदा सलाड संपवा आणि मग आपले नॉर्मल जेवण करा. याचे कारण असे की त्यामुळे तुमचे पचन सुरळीत व्हायला मदत होते, कब्ज कमी होतात, कमी खाल्ले तरी पोट भरल्यासारखे वाटते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, ॲसिडिटी कमी होते, असे अनेक फायदे तुम्हाला होतील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाऊ शकता, रात्रीचे जेवण किती वाजता करायला पाहिजे, याबद्दल आयुर्वेद काय सांगतो. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. मित्रांनो, तुम्ही सकाळी उठल्यानंतर काय खाऊ शकता, नाश्त्यामध्ये काय खाऊ शकता, हा व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघण्यासाठी येथे क्लिक करा. धन्यवाद.